नमस्कार, मी विनीत मोरे. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आज आपण एका नवीन व्यक्तीसोबत मुलाखत घेत आहोत ज्यांचं नाव आहे भार्गव शेलार. इंडस्ट्रीमध्ये भार्गव शेलार याच नावाने त्यांना ओळखलं जातं. ते शिवगर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष देखील आहेत आणि आत्ता सर्वांचा गाजला चित्रपट म्हणजे Chhava. त्या Chhava चित्रपटामध्ये तुम्ही जर बघितलं असेल की पारंपरिक युद्धकला आहे, त्यासाठी जी तयारी करावी लागते किंवा विकी कौशल सर आहेत त्यांची जी तयारी आहे, त्यांच्या टीमची जी तयारी आहे ती भार्गव सरांनी करून घेतली आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांचे एक्सपिरियन्स तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर, Aapla manus V M YouTube चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की युद्धकला जी पारंपरिक युद्धकला आहे जी शिकवली जाते त्याच्यामध्ये तुम्ही आले कसे आणि तुम्हाला गोडी कशी निर्माण झाली?
मुळात माझं गाव रायगडच्या पायथ्याला आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनमानसाला आदर आणि तेवढीच त्यांच्याबद्दलची आत्मीयता आहे, तर ती आमच्याकडे सुद्धा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि लहानपणी शाळेत शिकत असताना इतिहासाची आवड असल्यामुळे शिवाजी महाराजांची आवड निर्माण झाली आणि महाराजांचे आणि त्यांच्या मावळ्यांचे जे युद्ध आहे त्याच्याबद्दल एक आतुरता निर्माण झाली की कशा पद्धतीने युद्ध लढली गेली असेल.
हम्म. बरोबर.
आणि मग कळलं की ह्याला जी युद्धकला आहे ती कुठेतरी शिकवली जाते.
हम्म.
मग ती कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या भागात शिकवली जाते.
हम्म.
मग तिथल्या काही जुन्या जाणत्या लोकांकडून ही शिकण्याची गोडी मला लागलेली आहे आणि जवळजवळ साधारणतः पंधरा वर्षे मी ह्या युद्धकला क्षेत्रात आहे.
हम्म. युद्धकलेत तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी मला सांगितलं. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आपण छावाच्या निमित्ताने भेटतो आहोत, तर छावामध्ये जेव्हा तुम्हाला हा हे काम कसं मिळालं हे पर पहिलं तुम्हाला विचारतो आणि त्याच्यानंतर तिकडचा काय एक्सपिरियन्स आहे ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच. साधारणतः दोन हजार तेवीसमध्ये मी एका चित्रपटाच्या निमित्ताने अंकित मोहन जे फर्जनचे जे ॲक्टर आहेत त्यांच्यासोबत काम करत होतो आणि त्यावेळी माझे मित्र आहेत तेजस अर्बुणे म्हणून, ज्यांना चंद्रहास या नावाने सुद्धा ओळखलं जातं, तर त्यांनी माझं काम बघितलं होतं आणि त्यांनी मला संपर्क करून मॅडॉक प्रोडक्शनची माझी ओळख करून दिली होती.
हम्म. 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 ओळख करून.
त्या मॅडॉक प्रोडक्शनच्या सृष्टी मॅडम आहेत, त्यांनी मला कॉल करून आपल्या छावाचे जे दिग्दर्शक आहेत श्री लक्ष्मण उतेकर सर, त्यांची आणि माझी एक पहिली भेट झाली होती.
हम्म.
आणि त्या भेटीमध्येच दिग्दर्शकाचं एक स्पष्ट मत होतं की त्यांना छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट बनवायचा आहे आणि हे बनवत असताना याचे जे कॅरेक्टर जे आहेत विकी कौशल सर, तर त्यांना अशा पद्धतीने ट्रेन करायचे की आपल्याला लोकांना पडद्यावर दाखवताना छत्रपती संभाजी महाराज कशा पद्धतीने युद्ध लढत होती आणि त्यांचा जो युद्धाचं जे शौर्य आहे ते कशा पद्धतीने आहे ते दाखवायचं आहे आणि त्यासाठी तू विकी सरांना ट्रेन कर.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा विकी सरांना किंवा विकी सरांच्या टीमला तुम्हाला ट्रेन करायची वेळ आली, तर तुम्ही कशा पद्धतीने ते हँडल केलं आणि ह्या जे युद्धकला असते जी चित्रपटात दाखवली जाते, तर ते कशा पद्धतीने ते चालतं आणि त्या लोकांना ट्रेन केल्यानंतर आपल्याला किती स- संघर्ष असतो किंवा त्यांना शिकवायला किती वेळ लागतो?
मुळात आजपर्यंत चित्रपटांमधल्या ज्या काही तुम्ही लढाया बघत असाल आणि छावाच्या निमित्ताने ज्या काही लढाया आपल्याला बघायला मिळतात त्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. बरोबर.
तर त्याचं कारण इथे दडलेलं आहे. साधारणतः युद्धकला म्हटली म्हणजे तलवार घेतली आणि लढलं तर असं नाहीये, तर ते लढत असताना आपल्या शरीराची एक समतोल राखत हालचाली करायच्या असतात आणि त्या आपल्याला नवीन कलाकाराला शिकवाव्या लागतात.
बरोबर.
कारण का काही लोकांचे वर्कआउट करून किंवा अदर ॲक्टिव्हिटीज करून आहे ना बॉडी स्टिफ झालेली असते, तर ती शोल्डर ओपन करणे किंवा त्यांचे जे पायाचे जे स्टान्स आहेत ते आपल्याला प्रॉपर करण्यासाठी हा पारंपरिक युद्धकला हा पण त्या सगळ्या कलाकारांना शिकवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे शिकवत असताना तलवारीच्या हालचालींबरोबर पायाची सुद्धा एक हालचाल केली जाते आणि तिचा जो रिदम आहे तो आपल्याला राखायचा असतो आणि त्याच्यासाठीच आपण ह्या सगळ्या कलाकारांना शिकवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यावेळी विकी सरांनाही शिकवायला घेतलं तर विकी सर ह्यांचं स्वतःची बॅकग्राऊंड ती असल्यामुळे त्यांना फार ह्याच्याबद्दल म्हणजे ॲक्शनबद्दल फार त्यांना आवड होती आणि अशा आवडीचा कलाकार त्यांनी पूर्णपणे आम्हाला सरेंडर केलं होतं की भार्गव सर आप मुझे सिर्फ सिखाओ और मुझे छत्रपति संभाजी महाराज जिस प्रकार से दोनों हाथ में तलवार लेके या दोनों हाथ में पट्टा ये शस्त्र लेके जिस प्रकार युद्ध करते थे, मुझे वो सब सीखना है और उसके लिए आप जो भी मुझे सिखाओगे मैं वो सीखने को तैयार हूँ.
हम्म. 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 बरोबर. तयार आहे.
तो त्यामुळे अशा ॲक्टरला शिकवताना आम्हाला पण फार छान वाटलं, कारण का ॲक्टर स्वतःहून इंटरेस्टेड होता.
बरोबर.
सो त्यामुळे त्यांचं सुरुवातीला काठीपासून जे प्रशिक्षण चालू झालं ते पुढे तलवार, भाला आणि शेवटला दांडपट्टा, जो एका हातात फिरवता फिरवता दोन्ही हातांचा समतोल राखत ते शिकत गेले आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला चित्रपटामध्ये त्यांची जी तलवार आहे किंवा त्यांचा जो पट्टा आहे तो लिलया फिरताना आपल्याला बघायला मिळतोय.
हम्म. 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 बरोबर. बघायला मिळतं. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी मला सांगितलं. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे चित्रपटाशीच रिलेटेड, की चित्रपटामध्ये आपण जे ऍक्शन सीन बघितले किंवा ती जी पद्धत आहे लढाई करायची, त्यासाठी काय तयारी करावी लागते?
आपण तर त्यांना पारंपरिक युद्धकला शिकवल्या होत्या, परंतु हे शिकवत असताना एक कॅमेराचा एक सेन्स आहे, कॅमेरा एक मुवमेंट बघत असतो, तर ती शिकवण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला.
हम्म. हम्म.
सो त्याच्यामध्ये जे Chhava चित्रपटाचे फॉरेन मास्टर आहेत जुजी मास्टर आणि आमचे इंडियन मास्टर आहेत परवेज शेख, हे आणि ह्यांच्या टीमनी ह्याच्यामध्ये फार मेहनत घेतलेली आहे.
हम्म.
कारण का आज जे काय ॲक्शनचं स्वरूप तुम्ही बघताय ज्या मोठ्या पद्धतीने, ते हे सगळं श्रेय परवेज शेख आणि त्यांच्या टीमला पूर्णपणे जात आहे.
हं. बरोबर.
परंतु हे करत असताना कलाकाराचा सुद्धा कस लागतो, कारण का फायटर्स हे ऑलरेडी ट्रेन असतात, कारण त्यांना ॲक्शन्स तर त्यांचं कंटिन्यू ते चालू असतं.
बरोबर. हं.
परंतु आपला नवीन कलाकार त्याला कशा पद्धतीने प्रतिसाद देतोय त्यासाठी आपण ह्या सगळ्या कला कलाकारांवरती मेहनत घेतली होती आणि त्यांना बेसिकपासून ते कॅमेऱ्याच्या समोर कशा पद्धतीने ॲक्शन करायची.
हं. हं. हं, हं.
कारण का लक्षात घ्या की एखादी तलवार फिरवत असताना ती नुसती हाताने फिरवणं आणि पूर्णपणे हात मोकळे करून फिरवणं ह्यात फरक आहे.
हं. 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 बरोबर.
कारण कॅमेरामध्ये ते फार मोठ्या पद्धतीने भव्य स्वरूपात दिसतं, तर ते दाखवण्याचा आपण ह्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं, हं. प्रयत्न केला होता. खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. आता आपण जी युद्धकला आहे त्याबद्दल तुमच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण जी चित्रपटात बघितली युद्धकला ती नेमकी कशी चालते आणि जर आपल्या नवीन पिढीला किंवा तरुणांना जर ही युद्धकला शिकायची असेल किंवा अशा चित्रपटांमध्ये देखील त्यांना आपला आपला जो हे असेल एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे?
पहिलं तर चित्रपटामध्ये कशा पद्धतीने ही ॲक्शन चालते, तर हे ॲक्शन ज्यावेळी डिझाईन केली जाते त्यावेळी साधारणतः पहिल्यांदा एक रिहर्सल केली जाते, कॅमेरा रिहर्सल असते.
हं. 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 हं, हं.
त्यानंतर पुन्हा एक मेन शूटच्या अगोदर एक रिहर्सल केली जाते आणि त्याच्यात काही चेंजेस असतील तर ते करून एक फायनल टेक घेतला जातो. सो साधारणतः तीन ते चार वेळा ह्या ॲक्शनची रिहर्सल केली जाते, त्याला प्रिव्हीज असं म्हणतात आणि त्यानंतर मेन ॲक्शन होते.
बरोबर. हं. हं. हं.
तर ही अशा पद्धतीने ॲक्शन चालत होती आणि ह्यामध्ये फायटरसोबत कलाकारांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतलेली आहे.
हं, हं.
आता दुसरा आपला प्रश्न की ही युद्धकला आपल्या चॅनलच्या मार्फत आपण ज्या इतरांना सांगतोय की कशा पद्धतीने त्यांना शिकता येईल, तर शिवगर्जना प्रतिष्ठानचे साधारणतः ठाणे, दादर ह्या विभागामध्ये प्रशिक्षण केंद्र आहेत, तर तिथे दर शनिवार रविवार याचे प्रशिक्षण दिलं जातं.
हं. हं. हं, हं. प्रशिक्षण होतं.
त्यामध्ये सामान्यतः मराठ्यांची जी युद्धकला आहे त्यामध्ये लाठीकाठी, दांडपट्टा, भाला फेक, तलवारबाजी आणि मुदगल या सगळ्यांचं प्रशिक्षण आपण तिथे मुलांना देतो आणि फार कमी फीमध्ये आपण ते मुलांना देत असतो.
हं. हं. देत देतो.
साधारणतः बारा वर्ष सतत मुंबई विभागामध्ये आपण ह्याचं प्रशिक्षण केंद्र चालवत आहोत.
चालू चालू होतं. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलंय. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ताची जी तरुण पिढी आहे ती आपली जी पारंपरिक युद्धकला आहे किंवा पारंपरिक खेळ आहे ती विसरते आणि त्या पिढीसाठी तुम्ही काय सांगाल, काय मार्गदर्शन कराल?
दुर्दैव आहे की इतिहास आपण विसरतोय म्हणून आपण फार मागे पडलेलो आहोत. लक्षात घ्या, जर आपण इतिहासामधून जर चांगलं काही शिकलो तर आपण आपलं वर्तमान चांगलं करू आणि भविष्याची एक नवी पायंडा पाडू, आपण आपलं भविष्य सुधारता येईल आपल्याला इतिहासामधून.
बरोबर. हं.
परंतु आपल्याकडे फक्त इतिहासावरती वाद केले जातात.
बरोबर.
ओके, तर इतिहासामधली हीच एक युद्धकला आहे. म्हणजे आज मला काही लोक बोलतात की तुम्ही तलवारबाजी किंवा भाला हे प्रकार शिकवताय, तर हे आउटडेटेड झालेले आहेत.
हं. हं.
तर माझं त्यांना एक उत्तर असतं की एखादा सैनिक ज्यावेळी त्याच्या हातातले ज्यावेळी त्याच्या हातातले जे वेपन्स आहेत म्हणजे बंदूक आहे त्यातल्या गोळ्या संपल्या किंवा हँड ग्रेनेड संपल्यानंतर तो काय करतो, तर त्याच्या कमरेला असलेला चॉपर किंवा छोटं सुरा याचा वापर करून तो हँड टू हँड कॉम्बॅट करत असतो.
हं. हम्म. हम्म.
म्हणजे आज शस्त्र कितीही अपडेटेड झाले तरी ही जी जुनी युद्धकला आहे ती आजही आजच्या काळाला गरजेची आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की आपली जी पारंपरिक युद्धकला आहे ती त्याने प्रत्येकाने शिकणं ही ह्या काळाची गरज आहे.
तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. अजून ह्याच्याशीच कनेक्टेड माझा प्रश्न आहे की युद्धकलेचा वापर आपण स्वतःच्या संरक्षणासाठी देखील करू शकतो, तर त्याबद्दल देखील आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच स्वसंरक्षण म्हटलं तर आपल्याला असं वाटतं की आपण कुठलाही मार्शल आर्ट शिकलो तर आपण एखादी सिच्युएशन आली तर त्याला आपण टॅकल करू, तर तसं काही होत नसतं.
हम्म.
म्हणजे हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे की तुम्ही तलवार शिकलात किंवा चॉपर शिकलात तर तुम्ही उद्या जर तुमच्यावर कोणी हल्ला केला तर तुम्ही त्याला उत्तर द्याल, तर तसं नाही. स्वसंरक्षण किंवा कुठल्याही मार्शल आर्ट शिकल्यावर काय होतं तर तुमच्या आतमध्ये असलेली जी आत्मशक्ती आहे ती जागृत होते.
हम्म.
म्हणजे तुम्हाला असं नाही की कुठल्याही वेळी कुठलंही शस्त्र तुमच्याकडे असायला हवं, तर कुठल्याही सिच्युएशनला प्रतिकार करण्याची जी क्षमता आहे ना ती तुम्हाला ह्या स्वसंरक्षणातून वाढवता येते आणि ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का प्रत्येकामध्ये एक शक्ती आहे, ती जागृत करण्याचं माध्यम ह्या सगळ्या आपल्या प- पारंपरिक जे युद्धकला आहेत किंवा खेळ आहेत त्यातून आहे.
युद्धकला आहे. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आता आपण छावाच्या निमित्ताने भेटलो, बोललो, तर ह्यापूर्वी सुद्धा तुमचा कोणत्या मालिका किंवा चित्रपटांशी जर संबंध आला असेल तर आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की आपण कोणकोणत्या मालिकांमध्ये अ, प्रशिक्षण दिले आणि त्याचा एक्सपिरियन्स काय?
दोन हजार सात साली मी राजा शिवछत्रपती स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका केली होती. त्यानंतर बाजीराव मस्तानी सोनी टी व्हीवरची, वीर शिवाजी सोनी टी व्हीवरची अशा मालिका, ऐतिहासिक मालिका करत आलो. परंतु माझं म्हणजे माझं प्रोफेशन ते नव्हतं, एक आवड म्हणून ते करत होतो. आणि हे सगळं चालत असताना मणिकर्णिका पण माझ्याकडे आला होता, परंतु काही निमित्ताने तो नाही झाला माझ्याकडून. त्यानंतर कोविडमध्ये पुन्हा माझ्याकडे चित्रपट आले आणि साधारणतः Chhava धरून हा Chhava हा पाचवा प्रोजेक्ट माझ्याकडे आहे कोविडपासून.
हम्म.
आणि आता तीन चित्रपट माझे रिलीजसाठी मार्गावर आहेत, पेंडिंगवर आहेत.
पेंडिंग आहे, पेंडिंग आहे. अच्छा
सो त्यामध्ये दोन ऐतिहासिक चित्रपट आहेत आणि दोन मॉडर्न फिल्म्स आहेत.
अच्छा अच्छा. खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलंय. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की छावाचा असा एक्सपिरियन्स आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकाल की तो अनुभव तुमच्यासाठी मेमोरेबल आहे?
Chhava हा चित्रपट मिळण्यास हाच माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट होती, कारण का मी शिवछत्रपतींचा मावळा आहे आणि शिवछत्रपतींचा आणि त्यांचे छत्रपती संभाजी महाराज यांचा जो स्वराज्यासाठी आणि धर्मासाठी जे त्यांनी बलिदान दिलंय, त्याग केलेला आहे, तर अशा आमच्या महाराजांच्या एखाद्या चित्रपटात मला काम करायला मिळणं हे फार माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट होती.
हम्म. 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 हं. हं, हं.
आणि त्यातही मी जी युद्धकला शिकवतोय, साधारणतः तेरा वर्ष झाली, ती युद्धकला मला तिथे लोकांसमोर सादर करता येते.
हं.
एकाच वेळी मला जगाच्या सगळ्या जगाच्या कानाकोपऱ्यात ही माझी युद्धकला पोहोचवता आली आणि माझ्या ह्या युद्धकलेला म्हणजे मराठ्यांच्या युद्धकलेला एक चांगला प्लॅटफॉर्म देता आला, हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे.
हं, हं.
Chhava चित्रपटामध्ये मी फक्त ट्रेनिंग ह्या पर्पजनीच तिथे गेलेलो, परंतु माझं जे प्रामाणिकपणे काम बघितल्यानंतर प्रोडक्शनचे जे ई पी आहेत संजीव मिश्रा सर, त्यांनी सांगितलं की भार्गव आप हमारे साथ इतने साल इतने महीनों से जुड़े हो तो आप इसमें काम क्यों नहीं करते.
हं. हं.
मग त्यांनी डिरेक्टरना सांगितल्यानंतर डिरेक्टरनी त्या क्षणी एक सीन डिझाईन केले आणि मला तिथे टाकलं.
हं.
तर त्यामध्ये बुऱ्हाणपूरच्या लढाईमध्ये जे छत्रपती संभाजी महाराज खालून वरच्या दिशेने उडी मारून येत आहेत, तर ते मला वाचवायला आहेत.
हं. हां, बरोबर.
त्यावेळी त्या अगोदर मी त्यांना आवाज देतो राजे, तर तो माझा आवाज आहे.
अच्छा. हां, अच्छा, अच्छा. अच्छा.
सो त्यानंतर ती कडी जुडत जुडत गेली. तर त्यामध्ये एक धनुष्य बाणाने आग पेटवतानाचा एक सीन माझा आलेला आहे.
हं.
नंतर ज्यावेळी मुकर्रब खानाचं सैन्य महाराजांना पकडण्यासाठी येत असतं त्यावेळी आम्ही दुर्बिणीतून तो एक सीन बघतो, तिथे एक माझा सीन आहे.
हं. हं.
आणि शेवटच्या लढाईमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना दोन पट्टे फेकतानाचा एक सीन, तो अशा पद्धतीने दिग्दर्शकांनी मला सुद्धा ह्या चित्रपटाचा एक भाग बनवून घेतला.
हं.
तर त्यासाठी मी आमचे दिग्दर्शक श्री लक्ष्मण उतेकर सर यांचे मनापासून आभार मानतो.
हं.
संपूर्ण छावाची जी टीम आहे त्यांचं मनापासून आभार मानतो. तर तुम्ही जो मला म्हटलात की चित्रपटातला एक अनुभव, तर ह्या चित्रपटातले अनुभव तर बरेच होते, परंतु एक चित्रपटानंतर प्रीमियरला एक छान अनुभव आला होता.
आता हं. हं, हं.
तर मला उशीर झाला होता आणि मी लिफ्टमध्ये लिफ्टच्या बाहेर उभा होतो, तेवढ्यात विकी सर आणि कॅटरीना मॅम आल्या होत्या आणि विकी सर त्या गर्दीतून माझ्याकडे आले आणि त्यांनी मला कॅटरीना मॅमशी इंट्रोड्यूस करून दिला की ये मेरे भार्गव सर है और इन्होंने मुझे तलवारबाजी, पट्टा, ये सब वेपन सिखाया.
हं. हं, हं. हं.
तर हे मी माझ्यासाठी फार मोठी पोचपावती समजतो की एखाद्या मोठ्या कलाकाराने माझी ओळख करून देणं ही फार माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट होती.
हं. हं. गोष्ट आहे. तर खूप म्हणजे असे किस्से कलाकारांसोबत जे आपल्यासारख्या माणसाला जो ट्रेनिंग एखाद्या कलेत आहे आणि त्यांनी आपली दखल घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दादांची दखल विकी कौशल यांनी घेतली म्हणजे खूप त्यांना सुद्धा आपण बोलू शकतो की ग्रेट माणूस आहे म्हणून.
नक्कीच
तर मला अजून एक प्र- शेवटचा आपला नेहमीचा प्रश्न असतो की आपल्या प्रेक्षकांना, आत्ताच्या तरुण पिढीला काय आव्हान कराल? कारण तरुण पिढी फक्त मोबाईल असते, मोबाईल तर वापरावा, चांगला असतो, म्हणजे चांगला म्हणजे चांगल्या उद्दिष्टाने जर आपण वाप-, त्याचा वापर केला तर सोशल मीडिया चांगला आहे, पण तसा वाईट सुद्धा आहे. पण नुसतं त्याच्यात अडकून न राहता आपण युद्धकलेकडे कसं गेलं पाहिजे किंवा ती कशी शिकली पाहिजे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. आपण आज व्यावसायिक शिक्षण घेत असताना प्रत्येकजण ह्याच्या मागे लागलाय की मी कशा पद्धतीने चांगलं शिकेल आणि चांगलं कमवेल, परंतु त्याचबरोबर मला स्वतःची कशी स्वतःचं कसं संरक्षण करता येईल त्यासाठी प्रत्येकाने कुठली ना कुठली तरी युद्धकला शिकणं गरजेचं आहे आणि ते काळाची गरज आहे.
हं. हम्म.
कारण का आज तुम्ही बघताय की बाहेरच्या ठिकाणी तुम्हाला मुलींवरचे अत्याचार ऐकायला येत आहेत किंवा मुलांवरती पण अत्याचार होताना बघायला मिळतात. तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये असा सगळा जो अन्याय घडत असतो त्या अन्यायाला जर वाचा फोडायची किंवा त्याला जर आपल्याला तोंड द्यायचं तर आपल्याला शारीरिक बळ आणि मानसिक बळ वाढवावं लागेल आणि त्यासाठी ही पारंपरिक युद्धकला गरजेची आहे.
गरजेचं.
मग अशी जसं आपण बघतो की गेल्या काही काळामध्ये आपल्या गलवान घाटीमध्ये जो चीनी सैनिकांनी आक्रमण केलं होतं तर तिथे कोणत्याही पद्धतीचं शस्त्र वापरायची परमिशन नव्हती, परंतु आपल्या भारतीय सैनिकांनी निशस्त्र हातांनी त्या सगळ्या चीनी सैनिकांना तोंड दिलं आणि ती जी आपली सीमा आहे ती सुरक्षित ठेवली.
हम्म, हम्म.
त्यामुळे नुसतं शस्त्रांनी लढाई होत नाही तर त्याच्या मागे जे बळ लागतं ते बळ निर्माण करायची जी जे निर्माण करायची जी क्षमता आहे ती ह्या सगळ्या युद्धकलांमध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्या प्रेक्षकांना मी प्रत्येकाला आवाहन करेल की तुम्ही कुठली ना कुठली युद्धकला आत्मसात करा जी तुमच्या भविष्यासाठी गरजेची आहे.
तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आणि खूप चांगली मुलाखत झाली, कारण दादांनी वेळात वेळ काढून आपल्या चॅनलसाठी वेळ दिला आणि त्यांचा छावाबद्दलचा एक्सपिरियन्स आणि ऑल ओव्हर त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो आपल्याशी शेअर केला, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आभार. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करणार आहोत. तर माझ्यासोबत सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय जय.